राज्य शासन होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ. राज्य शासन होश में आओ. राज्य शासन होश में आओ. राज्य शासन होश में आओ.
संयुक्त कामगार कृती समितीचा, संयुक्त कामगार कृती समितीचा. हम सब इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. कोण म्हणतं देत नाही? कामगार एकजुटीचा.
मला
मला पंढरपूरला सर जायचं आहे.
हां, इथं आल्यावर काय माहीत झालं आता?
इथं आल्यानंतर एकदम गाड्याच बंद झाल्या सर.
हां, मग आता पुढं काय?
आता पुढं कसं जायचं हेच अवघड होईल.
हां, काय मागणी आहे प्रशासनाकडे?
हां?
प्रशासनाकडे काय मागणी आहे?
आम्हाला फक्त बस चालू करावं या प्रशासनाला आमची मागणी आहे.
मोहन राठोड.
हां.
पंढरपूरला चाललो.
हां, काय झालं इथं आल्यावर?
इथं आल्यावर बस बंद झाली ती.
मग आता पुढं?
पुढं तीच काय करावं काय समजलं.
आम्ही सर सांगली जिल्ह्यात.
आज दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी राज्यभरात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. एसटी कर्मचाऱ्यांची दिनांक 7 ऑगस्ट रोजी माननीय मुख्यमंत्री तथा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली वेतनवाढी संदर्भात. 2016 ते 20 तसेच 20 ते 24चा कामगार करार आर्थिक मागण्यासंबंधीचा प्रलंबित आहे, तो ताबडतोब पूर्ण करावा ही प्रमुख मागणी यासाठी पूर्ण राज्यभरात बेमुदत धरणे आंदोलन आजपासून चालू केलेलं आहे.
एसटी सेवा बंद केली.
धरणे आंदोलनाला पाठिंबा म्हणून उत्स्फूर्तपणे चालक, वाहक तसेच यांत्रिक कर्मचारी व सर्व आमचे जे काय इतर विभागीय कार्यालयातील कर्मचारी असतील त्यांनी याला पाठिंबा म्हणून सोबत आलेले आहेत.
प्रवाशांची तारांबळ उडाली सगळ्या.
त्याबद्दल प्रवाशांचे राज्य शासनासोबत या संदर्भात 2 महिन्यापासून चर्चा चालू असून शासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे हे आज वेळ आली.
पण सण आता गणेशोत्सव समोर आलेला आहे, तर असं वाटत नाही का की बाबा आता येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे या ठिकाणी आणि तुमचं आंदोलन चालू आहे?
शासन गंभीर नसल्यामुळे वेळ आलेली आहे.
नाव सांगा.
राजेश काशीद, विभागीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र एसटी कामगार संघ.